तुम्ही इथं कामालाच असता काय?
हो, कामाला मध्ये शेतचा आहे मुंबईवाल्याचा.
हा, मग राहतो राहतो पण इथंच तुम्ही?
हो,
हा, मग जातच नाही तुम्हाला सोडून कुठंच?
नाही जा.
हो खरं वा, अंगावर असला हा ना. मला चावला, तुम्हाला चावत नाही. आई आहे काल्या? कोण आहे काल्या? कोण आहे? चाललोय कुठं आपण भूमी?
पालघरला.
गारगाव. आम्ही वाडा तालुका पाला चाललोय बोलणारा कावळा बघायला. ऊन खूप आहे पण खूपच मन झालंय म्हणून आम्ही दादर ते पालघर ट्रेनने प्रवास केला.
आहे ना.
आता इथून आम्हाला बसने करायचा आहे प्रवास. तीन तासाचा प्रवास आहे. पुढे बघूया आता. बसचा प्रवास चालू झाला, वाड्याला चाललो बोलणारा कावळा बघायला. चार तासाचा प्रवास नंतर त्यांचं गाव भेटणार आहे आम्हाला.
अजून पण बाकी आहे, प्रवास खूप चालू आहे.
हा. खूप उत्साह होता आम्हाला आतमधून, कधी भेटणार कधी भेटणार. आमचा तिकीट आला. बसचा प्रवास आपला इथंच थांबलेला आहे. आता आपल्याला पुढचा प्रवास आपला टमटमने होणार आहे. आता इथून टमटम पण भेटला आम्हाला आणि बसलो.
झोपून घेतले.
काकी
त्यांचा तो
सगळी नाही दिसत
माझे शिटवा.
मेघा, तुझ्याच सीटवर मी सांगाई गपचूप कशी आहे?
मॅडमचा हात येत.
नाही पण पण तुझ्यात हिंमत असेल तर तू चर नाही पटून देस बरं कसा देतो तो.
मी सांगे.
दोन तास ट्रेनचा प्रवास, दोन तास एस टीचा परत प्रवास.
हा तेव्हा ती त्याच्यावर त्याची ना माझी जाते. हा
आता हे
आता डमडम डमडम आता
फेकून सांगा द्या तेव्हा त्याच्या पिसरलो मी. कसा बरं फेकून देतो बरं तू चर ना फेकून दे माझी बॅग बरं कसा फेकून देतो तो बघता तुला पण बरं आता.
डमडमने बसलोय. अजून एक तास प्रवास, एक तास.
तुझ्या काय बरं बापाची गाडी आहे का रे बरं?
आम्ही मुंबईपासून आलोय आणि आम्ही एवढ्या टेन्शनमध्ये आहोत की आम्ही सात तास प्रवास करून सुद्धा आम्हाला कोण असा भेटला नाही, तर तुम्ही पहिल्यांदा भेटली.
रोजगार हमीचीच आहे ती.
रोजगार आरामात
रोजगार आम्ही
आम्ही बसलो कशा डमडम मध्ये आलो कावल्या सुट्टीत.
झाल्या कारल्या मिरच्या तुम्हाला पण.
Thank you thank you, आम्हाला खूप मदत केली तुम्ही.
ही शाळा आहे.
फायनली आम्ही पोचलोय गेट जवळ. आता पुढे आपण कावल्याला भेटणार आहोत.
असं हा
बोलणारा काळ्या कावला गाव आहे, बघू शकता.
कावळ्याचा
पैसे घेतले. अशी इकडे ही लोक राहतात आणि त्यांच्या घरी कावला आहे बोलणारा, तर आपण भेटायला आलो आहोत. बघूया आता, पहिल्यांदा आलो, आपल्याला ते ओळखत नाही, आपण त्यांना ओळखत नाही, पण एक कावळ्याच्या बोलणारा कावड्याच्या हिसाबान आपण आलोय. बघूया, हा त्यांचं घर आहे, बघू शकता. रोजच बोलणाऱ्या कावळ्याला भेटायला येतात युट्यूबर्स, न्यूजवाले,
तिथंच कावळा आहे बोल.
मीडियावाले आणि अशी माणसं दर्शनासाठी पण येतात. भगवंताची लीला हाय समजून दर्शनाला पण लोक येतात. ज आजूबाजूच्या लोक आता यायला लागली, दूरदूरची पहिलीच येऊन गेली.
बोलतो तो ना बोलत. दमला काले, दमला काय? हा काले दमला? हो काल्या दमला काय? ओय झोपला.
आई कुठे गेली?
अहो ना, पाट्यारे करा.
काय करतो रे? हा काय करतो भाई?
आलू आलूला खाऊन आणली ना?
इथं मांडीवर बस, मांडीवर बस, चावू नको. आई कुठे?
त्याला वाटलं खायला आणलंय का की तुम्ही.
आई कुठे? बिस्किट दे, बिस्किट दे. आई आम्ही आलो बा, बा आम्ही आलो मुंबईवरून. धर खातो. बाबा, बाबा कुठे गेले?
बाबा कुठे गेले? कालू आई काय खाल्ला तू? काय खाल्ला? बिस्किट बिस्किट खाल्ला? कालू बोलला बोलला कालू
काय बोलला हो?
कालू बोलला.
आता बोलला
बाबा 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 कुठे गेले? बिस्किट खाणार तू? हा हे बोल बोल हे तिकडे.
हो. कालू
आई कुठे गेली? आई घे घे का. आई कुठे आहे? आई बाहेर गेली. कालू तुझं नाव काय? बाबा कुठे गेले? बाबा काय ग आई ने बाबा कुठे गेले? बाबा कालू बाबा कुठे गेले?
कालू आवाज आहे का? Hello hello
Welcome welcome welcome. दादा कुठे गेला? दादा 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 कुठे आहे? कालू बाबा
हॅलो
काय करतो? जेवला तू?
हॅलो, हे पाय आता बोला.
जेवला काय?
हॅलो आवाज आहे काय?
हो पाडलास खाली,
बोल गं.
पाडला तू.
काय बोला?
आई कुठे गेली? आई आई
केला गेला.
घेतो ना. काल्या बोलला काल्या बोलला. काय बोलला? काय काय आई? Welcome. Biscuit खातो? बिस्किट. बाबा कुठे गेले? बाबा बाबा आले? काका बाबा कुठे आहेत?
काका काका बोल.
काय काय आई
घरी आहेत
घरी आहेत काका?
ऐकायला काय? ऐकायला काय?
घरी आहेत? काकू कुठे गेली?
काकू हा काकू बोल. काकू काकू बोल.
काकूला हाक मारताय.
काकू का, काकूला मार, काकूला मार मार काकूला.
ना?
काकू बोल.
का ना काकाला हाक मार, काकाला काकाला हाक मार, काकाला.
काकू काकू बोल. काकू काकू बोल. काकू
तुम्ही जवळ नाही जरा.
जवळच घेते.
ते घाबरते.
काकू बोल. काकू काका बोल. का काकू काकू ऐकायला काय? काय बोल?
बोलतय बोलतय.
काका सांगतो काकू.
काकू बोल. काकू.
बाबा बोल. बाबा बाबा बाबा.
काका बोल काका.
ए आवाज मोठा आहे इथं. माणसं माणसं आहेत, एवढी माणसं आहेत.
बघू इकडं.
चालू आहे.
तू जा सचिन घरी, सचिन घरी जा.
तो माणसं येतो काय कसं इथं
ए, वर तुला घरी जा तू.
हा बोल काय.
काय ते बोल नाही तुला काय बोल तू बाहेर निघ सांग.
हट हट बोलला हट. काल्या काय बोलला? हट. जाव मी,
जाऊन
जावा मी. हा जा काकू, जा बोलला. जाऊ का?
हॅलो,
हो हो हो
जा.
जो कावला बोलत माहित काय?
बोला, हो बोला. हो हो.
कावला बोलत तिकडे हो. कावल्याला पाहायचं
चल पाणी पाणी
पाणी पितोय.
दाखव. जरा डांग इथं उचल
बरं.
काल्या जेवला?
आत्ता इथं बसतो.
जेवला?
हो उचल तुला नाही
काय खाल्ला? नाही घरी नाही वाटत बोलत. घरी नाही बोलत तू? चावला जाऊ. काकू येतो काय?
अरे बोल.
जा आपले
चलो आपण जाऊ. इथून जाऊ पैसा.
चला इकडे जाऊ ना, इकडे जाऊ ना, आज तिकडे जा.
काका ते हे करणार आहोत, हॉर्न देणार आहोत ना आपल्याला.
तेरे तस्वीर हमारे फोन में.
खोकला झाला कालेला, खोकला झाला,
खोकला खोकला. चला.
अरे जरा बाळगो, म्हातारा झाला म्हातारा,
खोकला झाला ना.
खोकला झाला कालेला.
तेलकट खाऊन. तुम्ही कुठले प्रॉपर?
मुंबई.
मुंबई
मुंबई दादर.
म्हणजे
डायरेक्ट.
माटुंगा. आम्ही इथलेच, म्हणजे पुढे गाव पालघर आहे ना
हा हा.
जवळच आहे तुमचा, आमचा सहा तासाचा प्रवास आहे.
आमचं जवळ आहे. आमचा आम्ही आता आहे, यूट्यूब चॅनल आहे.
तुमचं चॅनल आहे? चॅनल?
पण आता आम्ही आलो गाडी घेऊन इकडं.
अच्छा,
आता चाललो आम्ही इथं उजनीला.
तिकडं काय आहे फिरायला?
नाही तिकडं काय नाही,
तुम्ही इकडे जाता ना पालघरला?
पालघरला आम्ही राहतोय. म्हणजे आम्हाला इथून जवळपास आम्हाला दीड दीड तासाचा रस्ता.
अच्छा, मग तुम्ही लोक एवढी उशीर आली ते सगळी लोक कुठं कुठं बघून गेली.
नाही तर ते कसं जवळची माणसांनी लेट पाहावं, लांबच्या माणसांनी लवकर पाहावं असं आमचं एक.
हाय कू
चला.
काकू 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 हट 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 काकू. काल्या काल्या. ताई कुठे गेली? ताई हट हट काय आई कुठ हट काय आई कुठे गेली? आई आई काल्या आई कुठे गेली?
काकू काकू
नशीब आलो ते तरी पूर्ण झालं.
काकू काकू काकू. तर मी काले आई कुठे गेली? आई कालू आई कुठे गेली? परफेक्ट बोलतोय एकदम ना, बरोबर बोलतोय.
हम्म.
कालू आई काकी बाबा. अजून काय बोलतो रे? अजून काय बोलतोस?
हडबडतो हडबड.
कालू कालू आई कुठे गेली? हट ना, आई कुठे आहे? आई बाबा बोल, बाबा बोल, बाबा. कालू बाबा बोल. तू असा म्हणजे बाहेर फिरतो फिरतो सगळीकडे. हट काय फिरतोस तू, बाहेर फिरतोस बघ गेलास. हट नाही खरोखर फिरतो. हट काय खोकला आला?
गाडी आली.
जाऊया चल, बाय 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 कालू, जातोय मी, चल. कावला काले आई बोल, आई बोलतो का तुमच्याशी?
बोलतो ना, सगळ्यांशी बोलतो तो.
आम्ही आल्यावर झोपलेला
<laughs> तो अख्खा दिवस बोलून बोलून थकतो ना थोडा.
कालू. खूप माणसं भेटायला येतात का?
माणसा हो चालूच ते असतात.
हा ना.
हम्म.
बोल आई बोल. हात फिरवू काय? नाही चावल. <laughs> भूमी लवकर ये का. काल कोण आहे? आई बोल, आई
बोलतो ना रे.
आई बोल. काल्या आई बोल. परतीचा प्रवास आमचा चालू झालेला आहे आणि असा खूप संकट वाटल्यासारखं झाला. आमच्यावर मेहरबानी करून थांबले आम्हाला. ह्या रस्त्याला काय गाडीच नसतं, दोन तासानंतर एक गाडी येतं.
घेऊन जायला बरं.